Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील आनंद ऋषीजी पतसंस्थेच्या बाबत अफवा उठवल्यामुळे ठेवीदारांनी पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी केली, परंतु पतसंस्थेमध्ये अफरातफर झाल्याची फक्त अफवा आहे. सर्वांना पैसे मिळणार आहेत याची शाश्वती आनंद ऋषी पतसंस्थेचे चेअरमन नंदनमल बाफना आणि संचालक मंडळाने सी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. यापुढे बोलताना ते म्हणालेत की कुठल्याही प्रकारची अफरातफर झालेली नाहीये आणि नागरिकांमध्ये कोणीतरी अफवा पसरवली आहे. या अफवेवरती विश्वास ठेवू नये याची शाश्वती आनंद ऋषी पतसंस्थेचे चेअरमन यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिली आहे. त्यांना विचारलं असता का आणि कोणीही अफवा पसरवली, त्यावेळी त्यांनी म्हटलंय की कोणीतरी अफरातफरीची अफवा पसरवली, त्यामुळे अचानकपणे सगळे ठेवीदार आणि ज्यांची मुदत संपलेली नाही ते देखील पैसे काढण्यासाठी पतसंस्थेमध्ये गर्दी करतायत, तरी त्यांना सर्वांना पैसे ही संस्था देणार आहे, कारण पैसे हे ठेवीदारांच्या कर्जामध्ये वाटलेले आहेत. ते कर्जदारांकडनं वसूल करून तीन ते चार महिन्यात ही वसुली करून सर्वांना पैसे पूर्णपणे देण्यात येतील आणि सगळे संचालक मंडळानं याची शाश्वती दिली आहे. कोणीही संस्थेमध्ये अफरातफर केली नाहीये आणि ठेवीदार आणि नागरिकांनी घाबरू नये याची शाश्वती संस्थेचे संचालक मंडळ आणि चेअरमन यांनी दिली आहे.
सर, आनंद ऋषी पत संस्थेचे आपण चेअरमन आहात नंदनलालजी बाफना.
नंदन
सर, आपलं सी चोवीस तास मध्ये हार्दिक स्वागत आहे.
हा,
सर, जे आनंद ऋषी पत संस्थेत ठेवीदार चकरा मारताय, आपण त्यांना पूर्ण रक्कम देत नाही, ह्या मागचं कारण काय सर?
टेक्निकल प्रॉब्लेममुळं आणि काही लोकांनी अफवा केल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्यात कोणत्याही संचालकांनी कुठल्याही प्रकारची अफरातफर केलेली नाही. सर्वसाधारण हा प्रॉब्लेम दोन एक महिन्यात क्लिअर होऊन जाईल.
त्याच्या मागचं कारण काय सर?
अफवा पसरल्यामुळे रिझर्व्ह फंड हा वाटला गेला आणि आता वाटलेल्या कर्जाची वसुली करून लोकांची पेमेंट केले जाईल.
सर, आज आनंद ऋषी पत संस्थेचे आपण चेअरमन आहे आणि आनंद ऋषी पत संस्थेचे या ठिकाणी जे ठेवीदार आहे हे लाईन लावून आहे, नेमकं काय प्रकार चालू आहे?
याबाबत कोणीतरी अफवा पसरवली आहे. कालपर्यंत आम्ही जितके जेवढ्या पाहिजे तेवढ्या लोकांना पेमेंट केलेलं आहे आणि आता थोडंसं आम्ही जे कर्ज डिपॉझिट ठेवले त्यातले कर्ज वाटप झालेले, जसे वसूल होईल तसे आम्ही लोकांना पेमेंट करत आहोत.
लोक तर म्हणताय का पूर्ण अमाऊंट मिळत नाहीये त्यांना, तुम्ही कमी रक्कम देताय, तर याच्या मागे उद्देश काय आहे आपला, काय उपक्रम?
हा, आता आता कर्ज वाटप झाल्यामुळं जसं जसं वसूल होईल तसं वाटप होऊन जाईल.
तर असं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे की पैसे त्यांचे मिळणार की नाही, तर तसं दूध गंगे पण संस्थेचं झालंय, त्या प्रकारे आपलं काही असं होणार आहे, असं काही चित्र असं लोकांमध्ये प्रमाण आहे, तर काय वाटतं, काय म्हणणार,
नाही, लोक लोकांनी लोकांनी शाश्वत राहावा. सर्वसाधारण एक कमीत कमी पिरियडमध्ये लोकांना ज्यांना पाहिजे तशी पेमेंट मिळून जातील.
याचं कारण काय सर? का पैसे लोकांना कमी देतोय आपण, याचं कारण काय?
आता अफवा पसरल्यामुळे जे आमच्याकडे रिझर्व्ह होतं, रिझर्व्ह फंड वाटला गेला.
मग हे कुठपर्यंत, कधीपर्यंत आपण पैसे देणार आहात?
हा, सर्वसाधारण महिना दीड महिना दोन महिन्याच्या ह्याच्यात सर्व काही क्लिअर होऊन जाईल.
साधारण किती अमाऊंट ती आहे की जी द्यायची रक्कम आहे नागरिकांची ठेवीदारांची?
तसं तर नाही सांगता यायचं, परंतु आता जसं कर्ज वसूल होईल तसं तसं पेमेंट करून टाकू.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.